संपूर्ण इंडोनेशियामध्ये आपण बघितलं तर 90% मुस्लिम आहे, परंतु फक्त बालीमध्ये जर बघितलं तर फक्त बालीमध्ये 90% हिंदू आहे. आणि प्रत्येक घराच्या जेव्हा इथं आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसून येते. ज्या प्रकारे आपल्या भारतात देखील चातुर्वर्ण आहे, त्याचप्रमाणे इंडोनेशियामध्ये देखील चातुर्वर्ण हिंदूंचे. मित्रांनो, 6 देशाच्या सायकल यात्रेमध्ये आपण इंडोनेशियामधल्या बाली द्वीप समूहावर फिरतोय. बाली द्वीप समूहामध्ये आपण जो प्रवास करतोय तो उबुदमध्ये प्रवास करतोय. आणि हे जे तुम्ही बाहेरून बघताय ना, तुम्हाला असं वाटेल का आपण एखादं मंदिरच बघतोय काय बाहेरून, परंतु ह्या इथल्या लोकांची ही घरे, ह्या लोकांची घरं बाहेरून आपण जेव्हा बघतो ना तेव्हा असं वाटतं का एखादं मंदिरच आहे का काय, परंतु जेव्हा आपण मध्ये जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं का ॲक्च्युअलमध्ये हा बाहेरचा जो घेराव आहे हा मंदिरासारखा आहे. मध्ये देखील मंदिराच्या कळसांसारखे मंदिर बांधलेले आहे आणि तिथं मधी ते राहतात. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कंटिन्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा प्रकारे ह्या बालीमधल्या उबुदमधल्या लोकांचे घरं असतात. आपण करत आहे 6 देशांची सायकल यात्रा, त्याच्यामध्ये आपण व्हिएतनाम, लाओस, कंबोडिया, थायलंड, मलेशियानंतर इंडोनेशियामध्ये फिरतोय. आणि इंडोनेशियामधल्या बाली द्वीप समूहामधलं बाली द्वीपावर उबुद नावाच्या या गावामध्ये आपण ह्या लोकांची घरं बघतोय. यार अमेझिंग आहे. बालीमध्ये सगळ्यात जास्त मंदिरं उबुदमध्ये आहेच, परंतु बालीमध्ये जेव्हा उबुदमध्ये जेव्हा तुम्ही याल ना आणि जेव्हा हे घरं बघाल ना तेव्हा आश्चर्यचकित व्हाल. तुम्हाला असं वाटेल का आपण एखाद्या मंदिराच्या बाहेरच उभं आहे का, परंतु जेव्हा मध्ये जाल तेव्हा लक्षात येईल का हे मंदिर नाही, हे ॲक्च्युअलमध्ये इथं राहणाऱ्या स्थानिक लोकांचं घर आहे. मी तुम्हाला दाखवतो आता. तर ॲक्च्युअलमध्ये मी तिथून तुम्हाला दाखवत येतोय. आणि हे बघा ना, हे पूर्ण आता जर बाहेरून जर बघितलं तर हे एखाद्या मंदिराला कसं बाहेरचा पूर्ण घेराव असतो तसाच हा दिसून येतोय. आणि हे इथं ॲक्च्युअलमध्ये हे इथं राहतात. आणि इथं जर आपण मधी जर आता प्रवेश केला तर हे बघा मधी तुम्हाला मी दाखवतो आता, हे एखाद्या मंदिरासारखंच त्यांनी पूर्ण कलश हे पूर्ण हे करून ठेवलेले आणि एकदम पुरातन पुरातन मूर्त्या मला इथं बघायला मिळत आहे. बघा आता हे या मूर्त्या देखील तुम्ही पहा, ज्याप्रमाणे आपण भारतामधल्या साऊथ मंदिरांमध्ये मूर्त्या बघतो त्याचप्रमाणे ह्या मूर्त्या मला दिसून येत आहे. ज्याप्रमाणे आपण तामिळनाडूमध्ये प्रवेश करतो, चेन्नईमध्ये पाहतो, तसेच हे मंदिर मला इथं मंदिरच म्हणतोय मी, घर मला दिसून येत आहे. आणि हे बघा आता हे एखाद्या मंदिराला कसं गेट असतं, प्रवेशद्वार असतं, तसंच आहे. आणि प्रत्येक घराच्या जेव्हा इथं आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसून येते. हे बघा आता ही गणपती बाप्पाची मूर्ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे अशा प्रकारे हे इथं पूर्ण आहे आणि हे आपण बघतोय गणपती बाप्पा.
बालीमध्ये उबूदमध्ये तुम्ही फिराल, तुम्हाला प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती हे दिसून येईल. आणि इथं हे लोक निवास करतात. इथं यांचं राहण्याचं घर आहे. बा आता हे जे कौलाचं आहे इथं मध्ये ते राहतात. हे बघा, इथं मध्ये ते राहतात. समोर जर बघितलं तर श्रीकृष्ण भगवंताचा फोटो देखील आहे तिथं गाई वासरू बरोबर आहे. बघा, मी झूम करून दाखवतो. आपल्यासारखंच कल्चर असतं, परंतु काहीतरी वेगळं बघायला भेटतं. आणि तुम्हाला मी आता थोडं पुढं जाऊन त्यांनी मला हात दिला, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे यांचं घर आहे ॲक्च्युली, इथं ते राहतात. म्हणजे इथपर्यंतचा जो प्रवास आहे हा पूर्ण मंदिरांमधून येतो. आणि इथं मधी हे राहतात. हे बघा, इथं मधी घर आहे यांची आता. आणि इथपर्यंत हे पूर्ण असं वाटतं बाहेरून का जसं मंदिरच काही काय. हे पेरूचं झाड आहे वाटतं. हां, पेरूचं झाड आहे. ते पेरूंना प्लॅस्टिकमध्ये पॅक करून ठेवलेले आहे, पक्ष्यांनी कुरतडावं नाही म्हणून. आणि हे गृहस्थ इथं राहणार आहे. <laughs> Terima kasih. <laughs> हे पूजेचं साहित्य इथं बनवताय वाटतं. हा, पूजेचं ज्याप्रमाणे पूजेचं ताट त्यांचं वेगळं असतं ना, त्याचप्रमाणे त्या पूजेच्या ताटामध्ये हे देखील ते ठेवतात. त्यांचं पूजेचं ताट देखील मी तुम्हाला दाखवतो आता बाहेर जाऊन. एक वेगळंच असतं. त्या ताटामध्ये असे वेगळे वेगळे पदार्थ ठेवलेले असतात, बिस्किट असतात, अजून फार पदार्थ असतात. ते ताट देखील मी तुम्हाला दाखवतो. You staying here? Oh okay. Ubud.
Tampaksiring.
Tampaksiring. Okay okay. तो इस प्रकार का है घर. Thank you, terima kasih. Okay okay. बहुत ही खूबसूरत है यार, खूपच सुंदर आहे मित्रांनो यार. हे मी किती जरी दाखवण्याचा प्रयत्न केला ना तुम्हाला, ते सगळे घर तुम्हाला असे वाटतील का मंदिरच आहे का काय. आणि हे लोक देखील इतके प्रेमळ आणि म्हणजे हेल्पफुल आहे. आता मी त्यांना बिनविचारता इथं मध्ये आलो, मध्ये जाऊन त्या गणपती बाप्पाचे त्यांच्या घरामधलं मी म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते गृहस्थ किती हसत होते, हसून खेळून बोलत होते. इंडोनेशियामध्ये तुम्ही कुठेही प्रवास करा, तुम्हाला असं कुठंच जाणवणार नाही का कुठं रागवतील किंवा बोलतील, व्हिडिओ काढतोय, फोटो काढतोय, अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही. ॲक्च्युअलमध्ये मी जेव्हा सायकलवर प्रवास करत इंडोनेशियामध्ये प्रवास करत होतो तेव्हा मला इतके जण फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी म्हणजे हात देत होते. आणि त्यातल्या त्यात जर आपण इंडियाचे असलो ना तर त्यांना अजून जास्त उत्सुकता वाटते, कारण की आपला इंडिया सगळ्यात मोठं हिंदू राष्ट्र आहे आणि त्याचमध्ये इंडोनेशियामधलं बाली हे द्वीप एक सर्वात मोठं हिंदू जनसंख्या असलेलं द्वीप आहे. तसं इंडोनेशिया हा पूर्ण मुस्लिम बहुल देश आहे, परंतु सगळ्यात जास्त हिंदूंची संख्या ही बाली आयलंडवर आहे. जवळपास 87% हिंदू हे बाली आयलंडवर राहतात आणि त्याच्यामुळे ह्या लोकांना फार म्हणजे हे वाटतं. इंडियावरून जर आपण आलो तर त्यांना अजून उत्सुकता वाटते, अजून आपण त्यांना बोलावं असं वाटतं. आता तुम्हाला मी पूजेचं ताट दाखवतो इथल्या बघा. आता हे मी जिथून तुम्हाला दाखवायचं सुरुवात केली तिथं परत आलो मी. आता हे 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 ते गृहस्थ हे बनवत होते बघा, हे त्याच्यावर हे फुलं आहे आणि केळीचं पानावर ते ठेवलेले. आता इथं जरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, इथं पण त्याचप्रमाणे. तुम्ही जे माझ्या मागं मंदिर बघताय ते बेसाखी मंदिर आहे, बालीमधलं सर्वात प्रसिद्ध मंदिर. आणि ह्या मंदिरालाच मदर मंदिर म्हणजे माता मंदिर ऑफ बाली असं देखील म्हटलं जातं. का? कारण की हे बालीमधलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. आता इथं तिकीटची प्राईज आहे ती 1 लाख आहे. त्या प्राईजमध्येच आपल्याबरोबर गाईड देखील असतात. गाईडनी दिलेल्या माहितीनुसार हे सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि इथं देखील 4 वर्ण असतात हिंदूंचे, ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि क्षत्रिय.
Kshatriya.
तर आणि इथं पूजा जी केली जाते ती वेगळ्या वेगळ्या, म्हणजे जर वैश्य जातीतला असेल तर त्याचं एक वेगळा कॉरिडोर आहे. जसं इथं आता here Vaishya, for Vaishya, आता हा जो कॉरिडोर आहे तिथं वैश्य पूजा करते.
Yeah.
आणि फॉर क्षुद्राच
Draw down.
Shudra down, Brahmana this is Kshatriya आणि Brahmin
Yeah, this is Kshatriya. Yeah. Brahmana inside there.
Brahman inside. म्हणजे वेगळ्या वेगळ्या कल्चरचे जे 4 वर्ण आहे, चातुर्वर्ण, त्याच्यातले पूजा करून इथं वेगळ्या पद्धतीची पूजा होती. म्हणजे ज्या प्रकारे आपल्या भारतात देखील चातुर्वर्ण आहे त्याचप्रमाणे इंडोनेशियामध्ये देखील चातुर्वर्ण हिंदूंचे. आणि यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतातूनच हा आपला धर्म इथं आला आणि मग त्यांच्याच वंशातल्या यांनी हे मंदिर इथं बांधले.
बालीमधल्या उबूदमधल्या पुरा तीर्थम इथं आपण आलो होतो. मी आता आंघोळ केली तिथं आणि खरोखर पवित्र पाणी आहे. पाण्याचा जो स्रोत आहे ना तो एकदम नॅचरल स्रोत आहे हा पाण्याचा इथं. आणि जे पाणी त्या कुंडातून मग आपल्या रामेश्वरमला जसे 21 कुंडाच्या आंघोळी करून मग मंदिरात जातो, त्याचप्रमाणे इथे ही पाण्याचे कुंड वेगळे वेगळे आणि खरोखर आंघोळ करण्याचा आनंद इथं काहीतरी वेगळाच आहे या पुरा तीर्थममध्ये. अरे यार, तो ये देखिए दोस्तों, ये जो पानी आ रहा है ना, ये देखिए, इस पॉन्ड में ये पानी जमा हो रहा है. फिर हमने जो अभी स्नान किया वो तीर्थ वहाँ है पीछे, पानी यहाँ से वहाँ जा रहा है और ये पूरा ज़मीन से निकल के आ रहा है, बहुत ही प्योर ये. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते बालीमधल्या उलुवाटू मंदिर येथे. आणि उलुवाटू मंदिर येथून दिसणारा हा समुद्र किनारा तुम्ही बघत आहात. मोठा असा बालीचा समुद्र इथून तिथून पसरलेला तुम्ही पाहत आहात. आणि इथं एक आपण मंदिर बघायला आलो आहे. ह्या मंदिराचं नाव आहे उलावातू मंदिर. हे बालीमधलं सगळ्यात मोठं विशालकाय बालीच्या दक्षिण टोकावर वसलेलं एकमात्र पहाडावरचं मंदिर आहे. आता ह्या मंदिराची विशेषता काय आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. इथं प्रभू श्री राम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांची रोज सकाळी पूजा केली जाते. भारतात आपण ज्याप्रमाणे आपल्या देवांना भोग चढवतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, त्याचप्रमाणे इथं देखील सकाळी सकाळी पूजा करून भोग चढवला जातो. संध्याकाळी रामलीलावर आधारित इथं एक केचक नृत्य याचा देखील प्रकार इथं होतो. आणि हे संपूर्ण रामायणवर आधारित असा हा संपूर्ण या मंदिराचं कल्चर मी बघतोय. ॲक्च्युली मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला एंट्री नाही, कारण की बालीमधले जे स्थानिक निवासी आहे त्यांचे पूजापाठ, त्यांचा जो कार्यक्रम असतो तेच फक्त मंदिरात प्रवेश करू शकतात. आपल्याला वाटेल आपण हिंदू मंदिरात जाऊ शकतो, परंतु बालीचं जे कल्चर आहे, बालीचं जे हिंदुझम आहे ते थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. आता इथं देखील मंदिरात प्रवेश करण्यासाठी फुल पॅन्ट तर मी घातलेली आहे, परंतु त्यांचं एक असं हे वस्त्र परिधान करावं लागतं, ज्याला शारुंग म्हणतो. ज्याप्रमाणे आपण साऊथ इंडियामध्ये मंदिरांमध्ये व्हिजिट करतो ते आपण एक लुंगी परिधान करतो, त्याचप्रमाणे बालीमध्ये देखील आपण हिंदू मंदिरांमध्ये जेव्हा जेव्हा व्हिजिट करू तेव्हा तेव्हा आपल्याला हे शारुंग नावाचं वस्त्र परिधान करावं लागतं.
आता ह्या मंदिराचं महत्त्व काय? ह्या मंदिराचं महत्त्व हे आहे मित्रांनो की संपूर्ण इंडोनेशिया जर आपण पाहिला तर हा इस्लाम बहुल देश आहे, मुस्लिम बहुल देश आहे. तर आपल्या मनात विचार येईल की बालीमध्येच का बरं हिंदू जास्त आहे? तर ते हिंदू जास्त असण्याचं कारण हे मंदिर आहे. तर तुम्ही विचाराल असं का? कारण की जेव्हा मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी बालीवर आक्रमण केलेलं होतं तेव्हा इथं जे हिंदू राहत होते त्यांनी ह्या मंदिराचं शरण घेतलं होतं. हे मंदिर उंचावर होतं आणि इथं जे मोजके हिंदू होते ज्यांनी शरण घेतलं होती त्यांच्यामुळं आज संपूर्ण बालीमध्ये हिंदुझम आज आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येकाच्या घराबाहेर आपल्याला एक सुंदर असं मंदिर बघायला मिळतं, मंदिराच्या बाहेर गणेशाची मूर्ती बघायला मिळते. हे जे संपूर्ण कल्चर आज आपण बघतो ते फक्त आणि फक्त ह्या मंदिरात त्या काळी हिंदूंनी घेतलेल्या शरणामुळे आणि त्याच्यामुळंच आज बालीमध्ये आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर हिंदू बघतो. संपूर्ण इंडोनेशियामध्ये आपण बघितलं तर 90% मुस्लिम आहे, परंतु फक्त बालीमध्ये जर बघितलं तर फक्त बालीमध्ये 90% हिंदू आहे. तर अशा प्रकारे हे बाली हे हिंदूंचं मुख्य केंद्रस्थान बनलं आणि हळूहळू ते वाढत गेलं आणि आज आपण पाहतो तर इंडोनेशियामधलं सगळ्यात प्रमुख हिंदूंचे मंदिरं, हिंदूंचे घरं, ते सर्व बाली याचं इंडोनेशियातलं केंद्रस्थान आहे. आता ह्या उलुवाटू मंदिरापर्यंत तुम्ही कशा रीतीने पोहोचू शकाल? उलुवाटू मंदिरापर्यंत येण्यासाठी इथं जवळचं एअरपोर्ट आहे बाली देनपसार, जे जवळपास माझ्या अंदाजे 14 ते 15 किलोमीटर दूर आहे. किंवा तुम्ही बाली एअरपोर्टवर येऊन तुम्ही कुटापर्यंत येऊ शकतात आणि कुटापासून याचं जे अंतर आहे ते 20 किलोमीटर. आता जे मी आलेलो आहे ते कुटापासून आलेलो आहे. कुटापासून मी मोटर बाईक हायर केली, 60,000 रुपये लागले मला. 60,000 म्हणजे आपल्या इंडियन करन्सीमध्ये जवळपास 330-340 रुपये झाले. आणि जवळपास 20 किलोमीटर डोंगरावरून हे उंचावर मंदिर आहे. आणि ॲक्च्युली इथं गर्दी कधी होती तर सनसेट पाहण्यासाठी इथं गर्दी होती. आता हा जो समुद्रकिनारा तुम्ही बघताय हा संपूर्ण बालीचा समुद्रकिनारा आणि हे दक्षिण टोकावर वसलेलं आहे, बालीच्या दक्षिण टोकावर. आणि ही जी दिशा आहे ती पश्चिम दिशा. त्याच्यामुळं सूर्यास्त होताना जे इथून दृश्य दिसतं, जी लाली संपूर्ण आभाळात पसरलेली असते, ते दृश्य फारच देखणं असतं. परंतु फार गर्दी होती ते बघण्यासाठी, त्याच्यामुळं मी आता दिवसाच आलेलो आहे आणि मला सायकल देखील पॅक करायची, माझ्या बॅग्स पॅक करायच्या आहे, कारण की हे माझी शेवटचं ठिकाण आहे बालीमधलं बघण्याचं. बालीमधलंच काय, 6 देशांच्या यात्रेतलं माझं शेवटचं जर कोणतं मंदिर असेल तर ते उलुवाटू.